गंध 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 आहे.
वाटीत गंध आहे. वाटीमध्ये गंध आहे.
इकडे आणा.
घ्यायची प्लेट.
प्लेट आहे का इथं? आहे का इथं?
पुन्हा तेच आणा छिद्राचं.
नाही, मला चित्र बघितलं नाही ना, इथं आल्यावर पाहिजे. मला माहीत आहे.
दत्ता प्रभू.
दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू, दत्ता प्रभू,
सगळं सोडावं लागते. करायचं वेळ आहे.
घेऊन टाका.
तुम्हाला वेळ आहे.
चार.
नारळ ठेवा. नारळ ठेवा. काटून सोडून.
आरती बाळगीर, अवतार तुमचा किवळ्यावर, सेवा करते लहान थोर, मस्तक तुमच्या चरणावर. आरती बाळगीर, करे बाळ ब्रह्मचारी, संन्यासाचा
वेश धरू, अवतार किवळ्यावरी, पुष्पवर्ष तप भारी. आरती बाळगीर, तुमचा किवळ्यावर,
अवतार सेवा करते लहान थोर, मस्तक तुमच्या चरणावर.
आरती
बाळगीर, काय पश्चाताप झाला, येथून गेले नांदेडला, गंगेच्या घाटाला भये मठ उभा दिला. आरती बाळगीर, अवतार तुमचा किवळ्यावर, सेवा करते लहान थोर, मस्तक तुमच्या चरणावर. आरती बाळगीर, पाहे केवळ तुमची मूर्ती, तुम्हाला लावून शोभे आरती. काय वर्णू तुमचे गुण, चंदनाहून चांगुलपण. आरती बाळगीर,
अवतार तुमचा किवळ्यावर,
सेवा करते लहान थोर,
मस्तक तुमच्या चरणावर.
आरती बाळगीर, प्रेम आहे
दत्तावर,
त्यांचं प्रेम तुमच्यावर, अंगी लावून भस्म थोर, आरती करतो जयवीर. आरती
बाळगीर, अवतार तुमचा किवळ्यावर,
सेवा करते लहान थोर,
मस्तक तुमच्या चरणावर. आरती बाळगीर, आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य हा प्रकाश गाती भक्त
उजळल्या ज्योती, जनाची जळते. आनंदाचा मेळा, स्वानंदाचा मेळा, प्रेमे नाचते. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव. सर्वाघटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परावून पर, माया चैतन्य रचला संसार, पिंडे हा ब्रह्मांडा आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव. कलवित ब्रह्मा मायिक सकळ, नित्य हा प्रपंच जैसे आभास, भरगड संसार भ्रांतीचे फळ, आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा. जय श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की, श्री अनुसया माता की जय. आनंद अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज, बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज, संत दयाळगीर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय. बोलो जी सब साधू
संत की जय.
या ठिकाणी सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींची पंगत या ठिकाणी.